नमस्कार, मी रोहित दीक्षित. आपण पाहत आहात Maharashtra News Time. खरं तर हा जो प्रकार समोर पाहायला मिळतोय हा बीड तालुक्यातील मुळुकवाडीचा आहे. मुळुकवाडीतील जिल्हा परिषद शाळेतील ही चिमुकले चक्क स्वच्छतागृह साफ करताना पाहायला मिळत आहेत आणि या ठिकाणी विद्यार्थी देखील सांगतायत की आम्हाला साफ करण्यासाठी शिक्षकांनी सांगितलं आहे. या शाळेत याआधी देखील मोठ्या प्रमाणात शिक्षक नाही, कर्मचारी नाहीत याची बोंब होती. शाळा देखील मोडकळीस आलेली आहे. मात्र या शाळेचे देहवारे काय आहेत हे तुम्ही नजरेने पाहत आहात. या चिमुकल्याकडून हे स्वच्छतागृह साफ करून घेणं कितपत योग्य असा सवाल पालकांनी विचारला आहे. यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेचा विषय हा ऐरणीवर आहे. यावेळेस सामाजिक कार्यकर्त्यांनी अनेक वेळा जिल्हा परिषदेला निवेदन देऊन आंदोलन करून देखील या शाळांकडे कसलंही लक्ष दिलं जात नाही. काही शाळांमध्ये शिक्षक आहेत तर काही शाळांमध्ये शिक्षका विना शाळा आहे, तर काही शाळांमध्ये इमारतच नाही. चक्क ह्या शाळा झाडाखाली भरवावं लागतात आणि आत्ताचा हा धक्कादायक प्रकार पाहिल्यानंतर खरंच आता हा किळसवाणा प्रकार पाहायला मिळतोय. नेमकं आता यासाठी शासन, प्रशासन, पालकमंत्री, खासदार नेमकं काय उत्तर देणार? या शाळा नीट होणार का, का असंच विद्यार्थ्यांच्या जीवाशी हे खेळत राहणार? हा मोठा प्रश्नचिन्ह सध्या तरी बीड जिल्ह्यात पाहायला मिळतोय. नेमकं हा व्हिडिओ काय आहे पहा तुम्हीच.
काम करा, काम करा, काम करा आपापलं, चला. तुम्हाला बाथरूम सरने धुवायला लावले ना? सरने धुवायला लावले ना तुम्हाला? हा, बर. तुमचं काम आहे का बाथरूम धुवायचं? सरने तुम्हाला सांगितलं ना? सरने सांगितलं ना तुम्हाला? नाही नाही, हे तुम्ही बाथरूम ह्यांना कसं काय धुवायला लावले?
अहो, आल्याशी काय बोलताय तुम्ही?
हा.
तुमचा राग.
नाही नाही, राग म्हणजे तुम्हाला काय त्याला दुसरं माणूस नाही कोणी?
ए, थांब इकडे इकडे.
हा.
गेल्या वर्षी कोण स्वच्छ करत होतं?
गेल्या वर्षीचं जाऊ द्या हो, आत्ताच सांगा तुम्ही. तुम्हाला पोराला बाथरूम स्वच्छ करायला तुम्ही सांगू शकता का?
ऐकून घेता का? गेल्या वर्षी, त्याच्या गेल्या वर्षी काय असं मॅडम.
बाकीचं जाऊ द्या हो, गेल्या वर्षी मला आता सांगा. आता तुम्हाला परमिशन आहे का?
आमचं चुकलो बुवा, आता आम्ही मॅडमला सांगेन की आपलं स्वच्छ होत.
हा? चुकलं नाही तुम्हाला. तुम्हाला बाथरूम सरनी धुवायला लावलं पोरावं? हा, लावलं ना सरनी? लावलं का मॅडमनी लावलं? सरनी. काय सांगते पोरं?
गेल्या वर्षी कुणी घेतलं?